नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आज आहे ना आषाढी एकादशी, पण एकादशीचा फराळ खाऊन आपण एकादशीच्या दिवशी दोन्ही टाइम सात्विक खातो, तर ते सात्विक चव असते आणि त्याच्यानंतर आहे ना असं गरज पडते असं झणझणीत चमचमीत काहीतरी खायची. तर मग एकादशी सोडायला तर बारसच्या दिवशी बहुतेक सगळ्याकडे वरणबट्टीच असते, गंगाफळाची भाजी, वरणबट्टी नाही तर वांग्याची भाजी. पण त्याच्या व्यतिरिक्त बी काहीतरी आपल्याला चमचमीत आणि झणझणीत काहीतरी वेगळं असं खाऊ वाटतच हे उपासाचे दिवस गेले की. त्याच्यासाठी एक साधी असणारी बिलकुल साधी परंपरागत चालत येईल भाजी उडदाची डाळ कांदा मिरच्या काटीसन. तर ते उडदाची डाळ कशी बनवतात ते पाहू आपण आज. अशी भारी चव लागते या उडदाच्या डाळीची, एकदम साधी भाजी आहे पण इतली मस्त लागते. ते असं चव तोंडात हे राहते म्हणताना जुनं ते सोनं गैरी म्हणजे पहिल्यापासून चालत येईल भाजी आहे हे. तर पाहू आपण कांदा मिरच्या काटीसन एकदम साधी सुधी आणि एकदम फटक्यात होणारी उडदाची डाळ कशी बनते ते. उडदाच्या डाळीच्या भाजीसाठी हे पहा, हे डाळ मी ना मूठ न घेतली, एक मूठ. आपली काय तीन चार जणांच्या भाजीला एक मूठ डाळ पुरे होते. ते शिजली ना की फुलते. जर जास्त घेतली तर भाजी अशी रोंगन रोंगन होते. त्याच्यासाठी एखादी मूठ मध्ये माईने उडीद डाळ घ्यायची आणि त्याच्या अर्धी हरभऱ्याची डाळ तिच्यात टाकायची, अशी एकत्र करी द्यायची. आता ह्या दोघी डाळी आहे ना, एवढीशी दिसते तुम्हाला पण भाजीत पाहिजे भाजी कशी होईल आपली तरी. हे चांगलं दोन तीन पाण्यानं हे डाळी धुई घ्यायच्या. आता हे डाळ पहा मी ना धुई घेतली दोन तीन पाण्याने. कुकरमध्ये पाणी टाकलं तर तिच्यात याले ना पंधरा वीस मिनिट भिजू बी दिली तर चालेल, म्हणजे पंधरा वीस मिनिट भिजू दिली कधी डाळ तर ते डाळ चांगली नरम होईल, चांगली शिजेल. पण मग जर टाइम नसला भिजू द्यायले तर लाई द्यायची लगेच. मी आता इले पंधरा वीस मिनिट अशीच भिजत राहू देणार आहे. याच्यात थोडंसं तेलाचं टाकी द्यायचं म्हणजे डाळ मऊ शिजते. पंधरा वीस मिनिटांना आता कुकर आपण लाई देऊ डाळ शिजायले. डाळ पंधरा वीस मिनिट भिजून झाली आहे, पंधरा वीस मिनिट झाले पाण्यात टाकी सनीले. गॅस चालू केला मी ना, आता हे आपण शिजायला लाई देऊ. चार शिटाईमध्ये होई जाते हे, पण एक शिटी झाली का रे की गॅस लहान करी देते मी, मधल्यामध्ये होऊ देते, ते मधल्यामध्ये वाफमध्ये मस्त उमलाते. डाळ शिजली आहे आता आपण पाहू बरं ते कुकर उघडीस आता.
हे पहा, अशी मस्त मऊ शिजली पाहिजे डाळ. कशी मस्त मऊ शिजली पहा डाळ. केवढूशी दिशी आपण घेतली तेव्हा तीन चार जणायले या एवढूशाच डाळीची भाजी पुरते, नाही तर मग भाजी गैरी रोंगन रोंगन होते. हे पहा, सगळी डाळ मऊ मऊ शिजली आहे मस्त. आता आपण फोडणीचं पाहू. गॅसवर कढई ठेवू. तीन एक पोळ्या तेल पुरे होई जाईन आपल्याला एवढ्या भाजीले. हे तेल तपलं की जिरं मोहरी टाकीसन कांदा कलसवना पडीन. हे डाळ आहे ना, हिच्यात याची बी डाळ आहे हरभऱ्याची, तर थोडासा किंचित जिरं मोहरी टाकली की थोडासा किंचित हिंग टाकायचा, म्हणजे काय हरभऱ्याची डाळ जराशी जळ नाही पडत पचाले, मग उडदाची बी जळच राहते तशी, त्याच्यासाठी थोडासा हिंग टाकी द्यायचा जिरं मोहरी टाकली की. तेल तपलंय बहुतेक आता पहा, मोहरी टाकली पहिले, जिरं हिंग जरा जई जाईन आता टाकला तर, म्हणून पहिले मी मिरच्या टाकी घेते, म्हणजे कसं तेल जरासं एवढं गरम नाही, हिंग जळणार नाही जर मिरच्या टाकल्यावर हिंग टाकला तर. हिंग टाकला मी ना आता. आता दोन कांदे काठी गेलाय मध्यम, हे कांदा काटेल कांदा टाकी द्यायचा हिच्यात. आणि हे कांदा चांगला बदामी रंगावर सोनेरी रंगावर कलसवू द्यायचा. आता एक सात आठ मिनिटात कलसवाई जातो तो कांदा. गॅस मध्यम ठेवायचा, मोठ्या गॅसवर नाही कलसवायचा, नाही तर मग तो असा बळी जातो आणि मग बैल बैल चव लागते. कांदा कलसवू द्यायचा म्हणजे मध्यम गॅसवर कलसवू द्यायचा. आणि आपल्याला या भाजीत टाकायला थोडंसं पाणी लागणार आहे ना, थोडीशी आपण रस्सा रस्सा म्हणजे पातळच असते भाजी, रस्सा अंशी रश्शासारखी नाही, पातळच करणार आहे आपण भाजी. तर भाजीत का अभि गरम पाणी टाकायचं म्हणजे कसं चव चांगली येते भाजीची. तर इकडे पहा मी ना ह्या एका गॅसवर पाणी ठेवलेलं आहे तर पहिले कवा बी भाजीत गरम पाणी टाकायचं. आता हे बा हा अर्धा कांदा आपला अर्धवट कलसात आलाय, थोडा थोडा रंग बदलतोय कांद्याचा. आता या वेळेला काय करायचं, आपण एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे ते टाकी द्यायची. आलं लसणाची पेस्ट हिच्यामध्ये या वेळेला टाकी द्यायची, म्हणजे आता अद्रक लसणाची पेस्ट बी चांगली कलसवली जाईल. परत आता पाच एक मिनिट हा कांदा कलसवू द्यायचा.
आता हे पाय, कांद्याचा रंग बदललाय, मस्त तेल बी सुटलंय कांद्याला. हे पहा, असं सुट सुट होत आहे तेल. आता आपण हिच्यात हळद टाकी देऊ आणि थोडासा गरम मसाला टाकायचा. जो तुमच्या घरात असेल तो टाकायचा, नाही तर मग किचन किंग मसाला वापरायचा. मी ना दळून गेलाय गरम मसाला तो. तुम्हाला वाटलं तर थोडीशी धनापूड बी टाक जा, पण धनापूड काही टाकत नाही मी. या साध्या सुध्या भाजीत काही धनापूड नाही बी टाकले तर चालते, पण वाटलं तुम्हाला आवडत असले तर टाक जा. आता आपण याच्यात हे एखाद मिनिटभर मसाला ना हळद होऊ द्यायची, लगेच तर तेलात हे होत होते ते. मग हे शिजेल डाळ असते ना, हे शिजेल डाळ या फोडणीत आता आपण कांदा कलसालाय त्या फोडणीत शिजेल डाळ टाकी द्यायची. हे चांगली अशी कालवी घ्यायची आणि आपलं एका गॅसवर पाणी उकळतंय, भाजीत टाकायचं. हे उकळतं पाणी याच्यात टाकी देऊ. आता गॅस आता मोठा करी द्यायचा. हे तुम्हाला कितली पतली आवडते तशी हिच्यात पाणी टाकायचं. मी मध्यम ठेवते, जास्त पतली बी नाही करत, जास्त घट्ट बी नाही ठेवत. आता हे बा भाजी उकळायला लागली आहे. हिच्यात आपण आता चवीनुसार मीठ टाकी देऊ. आता अजून इले दणकून मस्त एक दोन उकळी काढली आली की झाली आपली भाजी तयार. मस्त उकळी येऊ द्यायची आता एक एक दोन. परत आपली भाजी मस्त एक दोन उकळी आली आहे भाजीले. आता भाजी आपली तयार झाली. हे पहा, तवंग आलाय मस्त वरते. आता गॅस बंद करी द्यायचा आणि मस्त वरून कोथिंबीर टाकी द्यायची काटेल. पहा कितली मस्त दिसते आणि वास तर म्हणजे भाजीचा सुवास तर असा येतोय की असं वाटतंय की आताच लगेच वाढी घेऊ ताटात. ही एकदम साध्या पद्धतीची एकदम झटपट होणारी भाजी आहे हे उडदाची डाळ कांदा काटीसन, कांदा मिरच्या काटीसन. कितली मस्त बनली कांदा मिरच्या काटीसन आपली उडदाची डाळ आणि फटक्यात तर बनते. हा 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 चव ना अशी जेवल्यावर बी अशी फिरत राहते तोंडात चव, इतली मस्त बनते हे उडदाची डाळ.
तर तुम्ही बी बनवी पाहिजा. उपासाचं खायसन नंतर वाटतंच आपल्याला मागून की काहीतरी असं झणझणीत खावा. बनवी पाहिजा. तुमची उडदाची डाळ कशी बनली ते मला कमेंटमध्ये सांगजा. माय चॅनल गैरे वेळ काढीसन पाहता तुम्ही माय व्हिडिओ. जर तुम्हाला माय व्हिडिओ आवडत असले ना, तर माया साधी सुधी लेवा या चॅनलला सबस्क्राईब बी करजा बरं.